बातमी आहे वाडा तालुक्यातील खानिवली ग्रामपंचायतची. पर्यावरण संवर्धनासाठी अनेक उपक्रम खानिवली ग्रामपंचायत हाती घेत आहे. त्यातच त्यांनी आता आपली ग्रामपंचायत कचरामुक्त व प्लास्टिक मुक्त कशी होईल यासाठी एक नवीन उक उपक्रम हाती घेतला आहे व त्यातूनच आता त्यांना आर्थिक उत्पन्नसुद्धा मिळणार आहे. आज कचरा ही फक्त शहरांची समस्या राहिली नसून गावाची सुद्धा समस्या बनली आहे व कचऱ्याची वेळीच उपाययोजना न केल्यास गावाला सुद्धा अनेक समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. यासाठी grampanchayat खानिवलीने पुढाकार घेतला असून रोटरी क्लब ऑफ मुंबई माहीम यांच्या सौजन्याने ग्रामपंचायतीला प्लास्टिक ग्रेडर मशीन देण्यात आले असून त्याच्या माध्यमातून गावामध्ये निघणारा प्लास्टिक कचरा या मशीनमध्ये क्रश केला जाणार असून व जो क्रश केलेला भुकटा निघणार आहे त्याला मार्केटमध्ये विकला जाणार आहे व त्यापासून ग्रामपंचायतला आर्थिक फायदासुद्धा मिळणार आहे व त्यापासून ग्रामपंचायत आर्थिक फायदा होणार असून ग्रामपंचायतीचे आर्थिक उत्पन्नसुद्धा वाढणार आहे. तसेच या project वर दर दोन महिलांनासुद्धा रोजगार मिळणार आहे. रोटरी क्लबच्या माध्यमातून आल चंदावरकर विद्यालय खानिवली येथे किशोरवयीन मुलींसाठी सॅनिटरी पॅड व डिस्पोजल मशीन बसवण्यात आले आहे. तसेच वाडा रोड येथे वृक्षारोपणसुद्धा करण्यात आले आहे. प्लास्टिकसारख्या सुक्या कचऱ्यापासून ग्रामपंचायतीचे आर्थिक उत्पन्न वाढवणारा हा पालघर जिल्ह्यातील पहिलाच project असून यापुढे ओला कचऱ्यापासून सुद्धा सेंद्रिय खत निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे grampanchayat खानिवलीचे सरपंच bharathajare यांनी आपले मत व्यक्त केले. या project च्या लोकार्पणासाठी रोटरी क्लब ऑफ मुंबई माहीमच्या अध्यक्षा विदुला क्षीरसागर, सेक्रेटरी शैला रेगे, कोषाध्यक्ष किशोर परुलेकर, रोटरी क्लबचे सर्व सदस्य, ग्रामचे सदस्य प्रेरणा पोटिंदा, सारिका पाटील, grampanchayat अधिकारी पंकज चौधरी तसेच या project साठी सर्वात जास्त सहकार्य लाभलेले यशवंत जाधव हे उपस्थित होते. तसेच या project ला Tata Steel, Tata Motors, Titan Watch यासारख्या मल्टीनॅशनल कंपन्यांच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली.